मुलांना नातेवाईकांकडे सांभाळण्यासाठी ठेवणं एका पालकांना महागात पडलंय. तुम्ही सुद्धा जर तुमच्या लहान मुलांना शेजाऱ्यांकडे किंवा नातेवाईकांकडे सांभाळण्यासाठी ठेवत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण ठाण्यात असाच एक धक्कादायक प्रकार घडलाय. ठाण्यात राहणाऱ्या एका जोडप्याने चित्रपट बघण्यासाठी जाताना त्यांच्या तिन्ही लहान मुलांना एका ओळखीच्या व्यक्तीकडे सांभाळण्यासाठी ठेवलं आणि नंतर हे जोडपं चित्रपट पाहण्यासाठी गेलं. चित्रपट पाहून फिरून आल्यानंतर त्यांनी संबंधित व्यक्तीला मुलांना घरी आणून सोडण्याचं सांगितलं, तेव्हा त्यांना समजलं की त्यांची 2 वर्षांची मुलगी बेपत्ता आहे. त्यांनी लगेचच याची तक्रार पोलिसात केली. पालकांच्या तक्रारीवरून लगेचच पोलिसांनी अपहरणकर्त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर ही मुलगी पोलिसांना अंबरनाथ येथे सापडली. पोलिसांनी मुलीला सुखरूप पालकांच्या स्वाधीन देखील केलं आणि आरोपीला ताब्यात घेऊन अटक देखील केली. महत्वाचं म्हणजे हा आरोपी दुसरा तिसरा कोणी नसून 2 वर्षाच्या मुलीच्या वडिलांचाच मित्र होता. या घटनेनंतर परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं. त्यामुळे लहान मुलांना इतरांकडे सांभाळण्यासाठी देताना खात्रीपूर्वक आणि विश्वासू व्यक्तीकडे द्या असं आवाहन पोलिसांनी केलं.